नमस्कार मंडळी, मी कांचन, kanchan vlogsमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या व भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी काल बनवली होती भोगीची भाजी, म्हणजे सगळ्याच भाज्या मिक्स करून भोगीची भाजी अशी बनवली होती आणि सोबत बाजरीची भाकरी जे तीळ लावून. त्यासाठी चला तर रेसिपी बघूया. इथे मी घेतलेली आहे पालक, भोगीची भाजी, हरभरे, वांगे, घेवडा, शेंगदाणे, इथे बोर आहे, टोमॅटो, गाजर, इथे मटर आहेत सोललेले आणि हरभऱ्याची डाळ. आता एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये सगळ्यात आधी मी हरभऱ्याची डाळ घालून घेते. नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो घालते. जो आपण टोमॅटो असा मी बारीक चिरून घेतलेला आहे, त्या आकाराचे काप करून घेतले आहेत. गाजर आणि बोर घातलं. म्हणजे जेवढ्या आपण सगळ्या भाज्या बघितल्या होत्या आपण त्या सगळ्या कुकरमध्ये घालून घ्यायच्या. हरभरे, घेवडा, यातली एखादी भाजी असली नसली तरी चालते. तरी ते वांगे घातलेले आहे मी, वाटाणा. ही स्पेशल अशी भोगीची भाजी आहे, कुठेही बाजारात मिळते, ती घातलेली आहे. पालक चिरून घातलेला आहे. आणि आता वरतून ह्या भाज्या सगळ्या शिजण्यासाठी पाणी घालते आणि कुकरच्या मी 6 शिट्ट्या घेते, म्हणजे हरभऱ्याची डाळ एकदम मऊसूत होईल. आता इथे कुकर थंड झालेला आहे, हरभऱ्याची डाळ मस्त अशी शिजलेली आहे. त्यातलं जे वांगं आहे ते मी साईडला घालते, कारण ऑलरेडी ते एवढं शिजलेलं आहे की त्याला स्मॅश करायची गरजच नाही. बघू शकता सगळं असं मस्त शिजलेलं आहे सगळ्या भाज्या. तुम्ही जर kanchan chavan vlogs चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येईल. सगळे वांग्याचे जे फोडी होते ते सगळ्या बाजूला केल्या. गाजर पण चांगलं मस्त असं शिजलेलं आहे. आता एका ग्लासाच्या साहाय्यानं किंवा वाटी पण घेऊ शकता, सगळं स्मॅश करून घ्यायचं. स्मॅशरनी एवढं चांगलं स्मॅश होत नाही, म्हणून मी शक्यतो ग्लासच यूज करते असं. काही लोकं मिक्सरला पण फिरवून घेतात, पण मिक्सरला एकदमच बारीक होतं, मग ती चव नाही लागत. आता हे थोडंसं मी ज्वारीचं पीठ घालते, तुम्ही नसेल तर बेसन पीठ पण घालू शकता. त्याने काय होतं, भाजी एकदम अशी पातळ नाही दिसत किंवा इकडे इकडे पसरत नाही, जराशी घट्टसर भाजी बनते, म्हणून थोडंसं मी ज्वारीचं पीठ घालते. तुम्ही हवं असेल तर बेसन पण घालू शकता जर तुमच्याकडे ज्वारीचं पीठ नसेल तर, किंवा बाजरीचं, नाचणीचं जे पीठ आपल्याकडे अवेलेबल आहे, गव्हाचं सोडून तुम्ही कोणतं पण पीठ वापरू शकता. मस्त असं भाजी एकजीव झालेली आहे. आता मी त्याच्यात 1 ग्लास पाणी घालते आणि पाणी घालून सगळीकडे अशी मिक्स करून घेते. ही भाजी अशी मिक्स भाजी आमच्याकडे सोलापूर पद्धतीने, म्हणजे सोलापूरकडल्या भागात अशी भाजी बनवली जाते. मुंबईकडल्या भागात वेगळी बनवली जाते, पण आम्ही अशी भाजी बनवतो.
चांगलं मिक्स करून घेतलं. आता कढई तापवली. कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरी आणि मोहरी घातली. जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये इथे मी अद्रक, लसूण आणि मिरची मिक्सरला वाटून घेतली होती, ती घातली. मस्त असं मिक्स केली तेलामध्ये. 4-5 मिनटं मिरची चांगली तेलामध्ये परतून घ्यायची, म्हणजे कच्चेपणा त्याचा निघून जाईल. मिरची चांगली तेलामध्ये परतली की त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची. 1 टीस्पून असते ती वाली हळद घालून घ्यायची. चांगलं तेल सुटलेलं आहे की आपण जी भाजी घेतली होती वाटून मिक्स पाण्यामध्ये मिक्स करून सगळी ती घालून घ्यायची आणि तेलामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, नाही तर भाजी खालून चिटकू शकते, करपू शकते. त्यामुळे गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि चांगलं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं. उरलेली भाजी पण थोडंसं पाणी घालून टाकते. मस्त असं चमच्याने परत मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ पण सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. वरतून असं दाण्याचं कूट घालायचं. हे हे हाय हाय मी झोप हाय बाला मी हाय. दाण्याचं कूट पण सगळीकडे मिक्स करून घ्यायचं. आता मी वरतून थोडेसे हरभरे आणि वाटाणे घालते आणि थोडेसे तीळ घालायचे. तयार झाली आपली भोगीची भाजी. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.